किती सारे कामं पडले आहे बापा, किती मोठे कामं पडले आहे. हा पूर्ण घर झाडझूड करणं आहे, भांडे घासणं आहे, हा स्वयंपाक आहे, नाश्ता आहे, हे आहे ते आहे, सारेचे सारे कामं तसेच पडले आहे आज तर. हा आणि हे अजून तर यायनं तर अजून ह्या शेण गिनं ते नाही फेकले. हा बकऱ्याची झाडझूड नाही केली, पूर्ण तसाच कचराचा कचरा कचराचा कचराच दिसून राहिला बापा घरासमोर. आणि एवढा कचरा दिसला तर माझ्या तर डोकंच भनभन होते. आणि या सुनीला कामं सांगावं तर हे तर हलाल सून आहे, इले तर काही कामं समजत नाही. हा निरा मोबाईल घेऊन बसली राहते, पण असं नाही काही एखादं काम करून घ्या, फटाफट कामं उरकवा का काही काहीच नाही. हो चुपचाप बसलीच राहते. काय सून होय तर हलाल सून. इले तर एखाद्या कामं सांगितले तर कामच जीवावर येते इले. हा शेवटी आपल्यालाच करा लागते कामं. एक तर आता 2-3 दिवसापासून पूर्ण आभाळ आभाळ आहे, हा ढगाळ वातावरण आहे, तर माझ्या तर पूर्ण हातपाय दुखून राहिले. हा पूर्ण असे म्हणजे हातपाय उकडून जाते. चला आता इले करायला लावतो म्हणतो, हे झाडझूड गिडझूड काय आहे तर सगळी साफसूफ करून घे म्हणतो. हा बाकीचे अजून तिकडे राहिले थोडेसे चिल्लर चाल्लर कामं ते करून घेतो मी. बाई सीमा, हे कामं गिमं करून घे ना मा पहिले. हा कामं गिमं करून घे ना. हा आता सकाळचा टाईम आहे, 7:30 8 वाजले. पहिले आपले कामं धंदे करून घ्या आणि मग बसलं राहा आरामात शांततेत. हा निवांतपणे कामं झाल्यावर. आता थोडेसे कामं आहे, हे कामं गिमं उरकून टाकलेस ते म्हणतो. हा एवढी मोठी झाडझूड करणं आहे ना बाहेरची, त्या बकऱ्या गिकऱ्या तशाच बसल्या आहे. हा पूर्ण झाडझूड करून घे ना मा बाई पहिले.
काय जमतेम तर येऊन बसली मामीजी मी इथं. हा जमतेम तर येऊन बसली, काय लय वेळची बसली. आता म्हटलं सकाळी सकाळी थोडीशी थंडी लागून राहिली तर मस्त ऊन घेत बसली. हा तर त्याच्यातही बसून नाही देत तुम्ही, बसू द्या ना 5-10 मिनिट.
काय बसूही नाही देत काय मामीजी आता मला थोडंसं 5-10 मिनिट? हा सकाळपासून निरा टोकाटाकी टोकाटाकी चालू राहते तुमचं. जमतेम तर आता सकाळ झाली ना झालं. हा पूर्ण दिवस बाकी आहे ना आपल्याला कामं धंदे करायला. हा आतापासूनच एवढे हे डोक्यावर टेन्शन घेऊन राहिले. हा बसा तुम्ही बी 5-10 मिनिट रिलॅक्स व्हा. आहे ना दिवसभर टाईम आपल्याजवळ, करू लेकाले दिवसभरात कामं. अहो बाई दिवसभर टाईम आहे ते गोष्ट बरोबर आहे, पण आता ह्या सुरेशही कामाला जाते. हा आणि ह्या सकाळी आता ह्या बकऱ्या तशाच आहे. हा मग आता एवढ्या वेळच्या त्या बकऱ्या तिथच्या तिथंच बांधल्या आहे, सोडसाड करून इकडे बाहेर नाही बांधा लागत काय? हा हा हे कामं आहे ते करून घ्या पहिले, मग बसला राहा बा काय आहे तर. हा मग आता दिवसभर काय हे एवढीशेच कामं पुरवत राहायचे काय? फटाफट कामं निपटून टाकायचे ना बसून राहायचं. हा स्वयंपाक आहे, याचा सुरेशचा डब्बा आहे, 8:30 वाजता कामाला जाते ना तो घरून. हा मग त्याचा डब्बा बांधणं, हे करणं, स्वयंपाक करणं, अजून नाश्ता आहे, हे आहे ते आहे, कपडे लत्ते, भांडे भांडे घासणं आहे, एवढं मोठं घर झाडणं आहे, तर टाईम नाही लागत काय याले? हा मग आता सकाळपासून टाइमपास करत बसशील तर मग काय दिवसभर हेच कामं करत राहशील काय? हा फटाफट कामं करून घ्या ना, दिवसानं मस्त आराम करा 1-2 घंटा दुपारच्या टायमात. आता मामीजी 8:30 वाजता जाते ना ते 7च वाजले आता. हा 1.5 घंटा आहे, लय टाईम आहे. हा बनवतो ना थोड्या वेळानं, थोडासा आराम करू द्या, बसू द्या ना 5-10 मिनिट, 5-10 मिनिट बसू द्या देत जा. बस बापा तुला सांगून तर काही फायदाच नाही, मीरा सांगून सांगून स्वतःच मॅड होतो नाही. हा अन समजणं तर काही आहे नाही. कर बापा त्या मतानं काय करतं तर, कशी जिंदगी चालवतं ना कसं घर चालवतं काही समजत नाही बापा.
चालवतो मी बरोबर मामीजी, चालवतो, काही काळजी नका करा तुम्ही, आराम करा.
सीमा, एवढ्या वेळचा आवाज देऊन राहिलो, आवाज कोण नाही देऊन राहिली तू?
ऐकायलाच नाही आला मला तुमचा आवाज, ऐकायलाच नाही आला. बोला ना, काय म्हणता?
काय म्हणता वाले, तुले मी काल रात्रीच सांगितलं होतं ना 8 वाजता बा मला कामावर जायचं आहे म्हणून. हा, तर 7:30 7:45 वाजता घरून निघन मी, तर 7 वाजेपर्यंत स्वयंपाक करून ठेवतो म्हटलं. हा, झाला का नाही झाला? हा, जाऊन पाहिलं तिथं तर काही नाश्ता नाही, स्वयंपाक नाही ना काहीच नाही. हा, किती वाजता बनवशील ना किती वाजता धाडतं मला कामावर? हा, तर डब्यासाठी घरीच राहू का मग तसाच जाऊ उपाशी, बिना नाश्त्याचा ना बिना डब्याचा? सांगून सवरूनही करत नाही टायमावर.
अमाय हो, तुम्ही सांगितलं होतं मला, पण मी भुलून गेली, माझ्या लक्षातच नाही राहिलं. हां, लक्षातच नाही राहिलं का बा 7 वाजता चालले बा तुम्ही म्हणून.
काय लक्षात राहतो मग तुले? हा, कोणत्या एवढ्या ताल तिथं मंदिर राहतो तू? हा, का तुझं लक्ष नाही राहत म्हणून? तुला रोजचं माहिती आहे ना सकाळी 8 वाजता कामाला जातो तर 7:30 वाजेपर्यंत सगळं झालं पाहिजे बा म्हणून. हा, आता कधी बनवशील ना कधी जाऊ मग मी कामावर?
तर बाहेर नाश्ता करून घ्या ना हो, आजचे दिवस बाहेर नाश्ता करून घ्या ना. हा, काय होते एखाद्या दिवस बाहेर नाश्ता केला तर? रोज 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 घरचाच नाश्ता आणि घरचंच जेवण पाहता. हा, एखादा डाव बाहेर नाश्ता करून घ्या, बाहेर जेवण करून घ्या एखादा डाव. रोज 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 मला त्रास देता.
हो काय, म्हणजे आता बाहेरच पैसे खर्च करू काय नाश्त्या पाण्यात? हा, याच्यातच पैसे खर्च करत राहू, नाश्ता करणं आणि हे करणं आणि ते करणं. हा, काहून तुला घरी कामं करायचे जीवावर येते काय? घरी नाश्ता आणि स्वयंपाक बनवायला जीवावर येते? हा ना बाहेर पैसा खर्च करत राहू काय? हा, एवढी कमाई आहे का आपली? हा, का अंबानीनं काय अदानी होय आपण? का रोज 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 बाहेर नाश्ता आणि जेवण नाश्ता आणि जेवण करायचं कामं जीवावर येते तर?
ते एवढं कायले सुनावून राहिले आता, एक दिवस टायमावर स्वयंपाक नाही बनवला तर? हा, काय होते एखाद्या दिवस 10-20 रुपयाचा नाश्ता करा तर? हा, करून घ्या बाहेर नाश्ता आजच्या दिवस ना, चालले जा कामावर. दुपारी बी बाहेर करून घ्या काही नाश्ता पाणी.
कामं करत जाणं टायमावर. हा, रोजचे रोजचे नाटकं चालूच आहे तुझे. सकाळी लेट स्वयंपाक करणं, हा रात्री लेट स्वयंपाक करणं चालूच आहे. आरामात आरामात कामं करत राहतो, निरा मोबाईल चिवडत राहतो, ते TV पाहत राहतो. फटाफट कामं धंदे करून आलं होऊन जात जाय. जाय बनव नाश्ता, नाश्ता गिस्ता राहू दे आता, डायरेक्ट स्वयंपाक बनवून घे काही बेसन पोळ्या फटाफट आणि जाऊ दे कामावर. दिवसभर तिकडे मेहनत करायला लागते उन्हात आणा आणि काय बिना जेवल्याचा राहू काय? जाय बनव बरं फटाफट आता, जाऊ दे मला.
थांबून जा, बनवतो.
काय बायको व्हायची माय बिन काही समजत नाही. हा, कामं धंदे टायमावर करत नाही ना काही नाही ना, काय कामच जीवावर येते हिच्या. लग्नच कायले करते हिची बहीण, कामं जीवावर येते तर काही समजत नाही. मस्त राहा.
काहून सकू, काहून एवढ्या टेन्शन मध्ये दिसून राहिली तू? हा, काहून काय झालं तुला? काही तब्येत गिब्येत बरोबर नाही का तुझी?
नाही व लोकाबाई, तब्येत गिब्येत सगळी बरोबर आहे बा, पण ह्या आळशी सुनीच्या ना मी तर कंटाळून गेली बापा. हा, आता मी आहे तोपर्यंत ठीक आहे, मी गेल्यावर यायचं काय होते आणि काय नाही आणि कशी घर सांभाळते आणि काय घर सांभाळते काही समजत नाही बापा. हा, हिला कामं जीवावर येते, कामं टायमावर करत नाही. हा, सगळे लेट लेट कामं करणं. हा, नवऱ्याला तसंच उपाशी पाठवते. हा, काय सांगा, घर बरोबर चालवत नाही, काही संपलं घरातलं ते टायमावर सांगत नाही, काय होईन काही समजत नाही बाबा.
तर तुला तर बा आम्ही पहिलेच म्हटलं होतं. हा आता रिश्ता जोडला त्याच टायमात तुला पहिलेच सांगितलं होतं ना साऱ्या गावानं का बा अशी अशी पोरगी आहे म्हणून. हा शिष्ट आहे, अगाऊ आहे, लहान मोठ्याचा मान सन्मान नाही समजत. हा मग कामधंदे नाही करत बा, ह्या सगळ्या गोष्टी तर तुला पहिलेच सांगितल्या होत्या. तरी काय तुला काय वाटलं आणि काय नाही काय माहीत. हा त्यात जोडून टाकलं बा, हो भाग हो भाग जोडून टाकलं ना, लग्न नाही काढून घेतलं लवकर. हा मग घे ना आता, मग आता आता काय करायचं राहिला त्याच्यात? आता जसं आहे तसं आहे, निभू आता, आता काहीच नाही करू शकत त्याच्यात.
काय सांगू बाबा आता लोकाबाई तुले, आता त्या टायमात तर केले होतं सगळे इकडे तिकडे विचारपूस. हा पण आता कसं आहे, जे व्हाच राहते ते होतेच. हा पहिले थोडी माहीत राहते आपल्याला असं असं होईन बा म्हणून. पहिले माहीत राहिलं असतं तर कायलेच झालं असतं.
काहून आता काय म्हणते ते? हा आता काय तकलीफ आहे तिले?
अव राव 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 तिचे नाटकं तसेच चालू होते लोकाबाई. हा आता महिन्या दीड महिन्यापासून मी तिचे नाटकं पाहून राहिली. हा सकाळी उठली तेव्हापासून एक तर लेट उठते. हा आणि उठली तेव्हापासून निरा मोबाईलमध्येच राहते. हा याचा सुरेशचा कामाला जायचा टाईम होऊन जाते. हा कामाला जायचा टाईम होऊन जाते त्याचा, तरी ते नाश्ता नाही बनवत, स्वयंपाक नाही बनवत. हा एवढ्याला वेळ वेळपर्यंत बाहेर बसली राहते. हा आणि मग झालं का मग थोडेसे एक दोन कामं केले का मग त्याच्यात अजून टीव्या पाहणं ना मोबाईलमध्ये राहणं. हा हे एवढेच कामं समजते, त्याच्याशिवाय तर दुसरं कामच नाही आहे. हा मग आता कितीक वेळा हे म्हणावं तिले. आणि कसं आहे, बोलला आपण तर मग होते झगडे. हा मग झगड्यावर काम येते ना डायरेक्ट. म्हणून आपण म्हटलं त्याच्यापेक्षा शांत राहा आणि बस जे होते ते होऊ द्यासारखं. आता त्या टायमात आता आपण काही केलं नाही, आता आता तर काही करूच नाही शकत आपण. काय फालतू हे करावं बा, फालतू झगडे भांडणं केल्यापेक्षा राहू द्या म्हटलं, आता जसं चालते तसं चालू द्या.
अहो तर मग एवढी टेन्शन काय घेऊन राहिली तू? तिच्या आई बाबाला फोन लाव, बोलाव एकदा. हा मीटिंग ठेव मस्त, आणि काय आहे ते सगळं सांगता येईल का बा तुमची पोरगी अशी अशी वागते म्हणा. हा कामधंदे बरोबर करत नाही, हा सासू सासऱ्याचं बरोबर करत नाही, कामधंदे इले समजत नाही, हा मीरा टाइमपास करत राहते, असं तसं सांगता येईल. हा मग पाय काय होते तर. हा फालतू असं साधा किती दिवस अशी हे करत राहशील? आता तू आहे तर तू आता सांभाळून घेतं. हा मग तू गेल्यावर मग काय होईल दोघांचं? हा मग आता थोडी विचार करायला लागते. तर तू फोन लाव त्याले, तिच्या मायबापाले बोलाव, मीटिंग ठेव आणि त्याला समजाव म्हणा काय आहे ते तुमच्या पोरीला समजाव म्हणा. हा एवढं काही डोक्यावर बसू नको देऊ, नाही तर फालतू आपत होईल ना मग.
हॅलो का बाई, मी तर आता सांगू सांगू थकली. हा कोणाला सांगा कोणाला समजावा काही समजत नाही. हा त्याच्यापेक्षा जाऊ द्या बा म्हटलं, जसं होते तसं होऊ द्या. फालतू आपण टेन्शन घेऊ, आपल्या काही डोक्याच्या नसा फाडव नाही म्हटलं. हा त्याच्यानं फालतू मी लोड घेणं सोडूनच दिलं. पहा म्हटलं तुमचं तुम्ही.
नाही पाय माया ऐकशील तर एक सांगतो तुले, तू सरका तिच्या आईला फोन घुमव, हा तिच्या बापाला फोन घुमव आणि त्याला सांग सगळं कारस्थान तू तुमच्या पोरीचं कसं आहे तर. हा त्याच्या पोरीचं सगळं कारस्थान सांग द्यायले, काय काय पांढरा आहे तर सगळं सगळं सांग, असं असं आहे म्हणा. हा असं असं वातावरण चालू आहे फालतू म्हणा, हिच्या ना आमच्या घरातलं वातावरण खराब होऊन राहिलं. हा आणि हिला काही समजून नाही राहिलं म्हणा. हा कसं वागावं काय वागावं, कामधंदे करत नाही हे न ते, मग आता कामधंदे कोण करण वगैरे वगैरे सगळं तिला समजावं म्हणा. हा आणि घेऊन जा म्हणा, लागेल तर हप्ताभर महिनाभर घरीच ठेवा तुम्ही आणि चांगलं शिकून पाठवा.
लावून पाहतो बा आता आलो का बाई मी आता फोन. हा आज संध्याकाळी फोन लावतो आणि सांगतो त्याला असं असं चालू आहे म्हणून. पहा तुम्ही घेऊन जा तुमच्या पोरीले, महिनाभर ठेवा आणि चांगलं शिकून सवरून पाठवा तिले. हा आता आपलं तर ऐकायची राहिली नाही ते. आपण ना काही चांगलंही सांगितलं ते एकदम वचकवूनच धावते. हा हो ना तर. आणि कामं करायला ते एवढे जीवावर येते का इच्छी वस्तू तिथं उचलून नाही ठेवत.
तशाच राहते बाबा ह्या आजकालच्या सुना, तशाच राहते, काय करतो.
नाही वा लोका बाई, साऱ्याच्या सुना गिना नाही राहत तशा. हा बाकीच्या किती चांगल्या चांगल्या सुना पाहतो मी. हा त्या शांताबाईची सून पाय बरं किती मस्त वागते ते बबिता. हा किती मस्त राहते त्या सासा सुनी, असं वाटतच नाही का त्या सासा सुनी होय बा म्हणून. हा कोणी म्हणते का बा माय लेकीच होय काय त्या. हा किती मस्त वागते त्या. हा मग अशाच अशाच वागाव सगळ्यानं. पण हे काही काही धतिंग राहतेच असे बाबा, का कितीक समजा काही समजा तरी तरी त्याला काही फरकच नाही पडत. आता हे पाहून घ्या बरं, हा पूर्ण घराची साफसफाई बाकीच आहे. हा हे बाहेर पूर्ण अंगण झाडाचं आहे, त्या बकऱ्याले तिकडे बांधणं आहे, तो चारा तसाच्या तसाच पडला आहे. हा ते शेण फेकणं आहे. हा आता ह्या सगळ्या आता काय आपणच करा का? एक तर आपल्या टोंगड्या ऐकून बराबर चालणं नाही होत ना काही नाही, तरी आपण गती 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 जेवढं जमलं तेवढं कामं करतोच. हा तरी आपल्याच मागं पाहिजे, मग किती किती कामं करावं आपण? हा काय आपण आता करतच राहू काय म्हातारं झालो तरी?
नाही तर काय हो, आता 2 दिवसाची जिंदगी राहिली आता आपली, आज आहे उद्या नाही, असं काम आहे आता आपलं. जाऊ दे, काही तू एवढं लोन घेत जाऊ. हा होऊ दे जसं होते तसं, फालतू टेन्शन घेऊन काय करता.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.